Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifeमध्ये तुमचा स्वागत आहे. आणि आज आहे बुधवार. आज खूप दिवसानंतर ब्लॉग चालू करतोय. तर एक गोष्ट ना तुम्हाला मला शेअर करायची होती, ती म्हणजे मी घरी जेवण बनवते आणि स्टॉल लावते बाहेर. तर जेवण आज काय बनणार आहे ते नंतर सांगेलच तुम्हाला. म्हणजे हे कानावर टाकून घेते तुमच्या. तर चला आता जेवणाची तयारी करायची. वाजले 8, 11 वाजता आम्हाला स्टॉल लावायला जायचं आहे जेवणाचा. तर जेवण झाल्यानंतर भेटते तुम्हाला. अंडा कढी, डाल, भात, लोणचं आणि भोवला. business. माझ्या मागे राहणारे माझे मिस्टर, ते म्हणजे सतत माझ्या मागे असतात. आणि हे सर्व आता सुरुवात आहे, बघूया, पहिल्यांदा करते. ते तेवढं मी जेवण आणलेलं होतं ना, तेवढं सर्व संपलंय, फक्त जवला राहिलंय. आणि आता घरी जाऊया, थोडंसं जेवूया, परत बाकीचे काम आहे. आणि माझे मिस्टर पण आले बघा. तर आज खूप छान वाटतंय. आज आम्ही केलेलं जेवण सर्व संपलंय.
काका सर्व संपला. किती जण येऊन रिटर्न गेले. हा बोलता संध्याकाळचा नाही काय, आणि तो एक आलेला तो रिटर्न आला.
तर चला आता हे उचलून घेऊया.
तो वाव.
पापड खाते उरलेलं. फक्त पापडच राहिले.
आणि यो माणूस आता येऊन
अरे
आहे संपले. राईस संपले आमचा.
अरे काय बोलते? अरे बाप रे बाप.
डाळ फक्त एक माणूस, एक वाटीचा आहे.
एक वाटी राहिली.
हा,
एक जण बोलले काका इथे जेवायचं आहे, टेबल वगैरे नाही काय?
जवळा राहिले एवढं.
आम्ही बोललो नाही आज.
जेवणासाठी ना. हा, ते बोल हळूहळू करायचं.
भाजी अशी दाखव.
इथे एक टेबल लावू, दोन तीन खुर्च्या टाकायच्या.
हा इथेच लावायचं.
चला आता उचल, हे सर्व उचलूया आपण परत. आणि 2:30च्या आधीच आमचं जेवण सर्व संपलेलं होतं. खूप छान वाटलं. आज 2-3 वर्ष झाले मी यूट्यूब करते, पण मला यूट्यूबमधून अजून काहीच येत नाही. आणि मी पण असाच विचार करते, यूट्यूब चालवते की मला काहीतरी येईल, काहीतरी भेटेल, मी काहीतरी स्वतःचं करेल, पण अजूनपर्यंत काहीच येत नाही. तर मी बोलले चला आता थोडंफार तरी काहीतरी करायला पाहिजे, म्हणून मी आणि माझ्या मोठ्या बहिणीने छोटंसं business करायचं चालू केलं आहे. तर स्टॉल लावते मी बाहेर आणि ते जेवणाचं.
आता आज आमचं जेवण म्हटलं 2:30 वाजता संपलं. आम्ही आलो घरी आणि मग ती पण इथेच होती. आम्ही एकत्र सर्वजण जेवलो आणि थोडं थोडं जेवण उरलेलं होतं. आणि माझ्या मिस्टरच्या ऑफिसमध्ये दिवाळी पार्टी होती, तर त्यांना तिथनं बिर्याणी येणार होती. मग ती बिर्याणी पण आम्ही आणली आणि ती एकत्र खाल्ली आम्ही सर्वांनी. आणि मी थोडा वेळ आराम केला, कारण सकाळी लवकर उठते, 7 वाजता तरी, हां 7च्या आधी उठायला लागतं, कारण आंघोळ बिंघोळ करते, मग तिच्या घरी जाते आणि मग तिला मदत करते जेवणाला. मग आम्ही जेवण झाल्यानंतर मग आम्ही स्टॉल लावायला जातो आणि बाकीचे थोडेफार नेत्रा कामं करते. नेत्रा असते, परत माझी मोठी भाची असते, माझे मिस्टर असतात, परत माझी बहीण असते. असं आम्ही 5 जणं करून एकामेकांना मदत करतो आणि असं छोटासा business चालू केला आहे. तर चला आता वाजले 5:45 आणि आता मी उठली आहे. तर मी चला तुम्हाला सांगते, ही गोष्ट माझ्यासाठी खूप खूप मोठी गोष्ट आहे आणि तुम्ही माझ्यासोबत आहे, कोण माझे व्हिडिओ बघत असतील त्यांना पण मला सांगायचं होतं, कारण म्हणजे एक हप्ता झाला माझे व्हिडिओ येत नाही दिवाळीनंतर, तर थोडा प्रॉब्लेम आलेला होता, त्याच्यानंतर मूड नव्हता करायचं. आणि आता मी बोलली हे मी गोष्ट तुम्हाला सांगितलं ना, तर मला असं वाटेल की मी तुम्हाला न म्हणजे नाही सांगत आहे, मी मिस करते काहीतरी. मी बोलली चला सांगून टाकते. तर चला योगिनी मॅडम आमची गेली आहे ट्युशनला. नेत्रा मॅडम पण खूप थकलेली होती, माझ्यासोबतच होती ती. तिला पण मी बोलली एक तास झोप, आता वाजले 6:45, तर चला आता घरातले कामं करून घेते, कारण भांडी भरपूर आहे घासायची. बाकीची भांडी तर माझ्या बहिणीने घासून घेतली. तर मी बोलली चला आता मी करते, कारण संध्याकाळचा स्वयंपाक करायचा आहे, कारण दुपारचा स्वयंपाक तर बाहेरच झाला आमचा, म्हणजे बाहेर म्हणजे आम्ही बनवलेलं तो उरले सुरलेलं खातो आणि मग संध्याकाळचं आता बनवायचं. तर चला आज मच्छीचा दिवस म्हटलं तर आज आम्ही बनवलेलं होतं आमच्या स्टॉलमध्ये जेवण म्हटलं तर अंडाकडी होती, जवळा होता, परत डाल, भाजी, चपाती, भाकरी, पापड, लोणचं, हे सर्व. खरंच काहीतरी करणं गरजेचं आहे लाईफमध्ये. हे माझ्या लाईफमध्ये मी पहिल्यांदा हे सर्व करते. पारोसा कचरा तर सकाळी झाला आहे मारून, आता थोडीशी चाय घेते पिऊन. आता योगिनी मॅडम येईलच आणि मग भांडी घासायची आहे संध्याकाळी, म्हणजे दुपारची भांडी आम्ही जेवलो ती भांडी मी तशीच खरकट्याची ना धुवून ठेवलेली होती, तर ती पण घास. तर चला आता रात्रीचे वाजले 9:05 आणि आता बघा घरातले सर्व कामं झाले, कारण आज नेत्राला पण मी आराम करायला सांगितलेलं, मीनी पण आराम केला, त्यामुळे आम्ही कामं खूप लेट झाले. आणि ना काल माझ्या मिस्टरांनी ना मच्छी आणलेली होती, ती मच्छी मी तशीच फ्रीजरमध्ये ठेवली, आता काढून ठेवली. आता मला मच्छी करायची आहे, कारण आज आहे मच्छीचा वार, बुधवार म्हटलं तर मच्छी तर बाबा आम्हाला हवी, कारण दुपारचं आमचं उरलेलं सुरलेलं जेवण होतं, तो आम्ही जेवण हलवा आणि कुप्पा.
तर चला आता पटापट करून घेते, कारण उद्याचं पण काय आहे जेवण त्याची तयारी करायची आहे. स्टॉल लावायला जायचं आहे. आता 9:05 झाले, होईल माझं 10 वाजेपर्यंत जेवण. तर चला आता जेवण झाल्यावर ब्लॉग चालू करते, कारण का होतं जेवणाची रेसिपी मी खूप वेळा <laughs> दाखवले तुम्हाला आणि उगाच दाखवून बोर नाही करायचं मला. चला आता जेवण झाला सुद्धा आणि आम्ही जेवलो सुद्धा. आता भांडी घासायची आहे, खूप थकल्यासारखं वाटलं. वाजायला आले 12 आणि मिस्टरांनी आणलाय पान. हा बघा आता पान खाऊया मस्तपैकी. पण मला ह्याच्यातला ना नेत्रा ओपन कर ना तो पान.
नाही, ओपन नाही करायचं. ऐसा खाना है तो खाओ, नहीं तो नहीं मेरे को पूरा. अरे
असाच पान खायचा पुरा. हा एवढा तोंडात
टाक, ए बघ बघ
चले कागद सर्वीकडे लागेल. एवढा सर्व पान जाईल का हो तोंडात?
लागला जातो ते दाखवते तुला.
बघा मिस्टर जातो तुमच्या.
अगं हे डबल खातो घ्यायचा.
केवढा मोठा सामान राहिला काय दोन.
नमस्कार मंडळी, मी कालचा ब्लॉग एड नाही केलेला होता, खूप थकलेली होती. हा दुसऱ्या दिवशीचा ब्लॉग आहे. आज आमचा हाय मेनू म्हणजे वांग्याचं भरीत, परत डाल भात, चपाती, ठेचा, पापड, लोणचं आणि भाकरीसुद्धा आहे. आता हा आहे छोटासा स्टॉल मी लावलेला. मेन गोष्ट ना मी खूप दाखवायचा प्रयत्न करते की मी आज तुम्हाला असं दाखवेल, मी कशी येते, कसं बनवतो जेवण, पण वेळ नाही भेटत. पण काही दिवस थांबा, मी सांगेलच तुम्हाला आणि दाखवेलच मी कसा काय आम्ही दोघी हँडल करतो. तिथे मी आता माझ्या भाचीसाठी ना ताट जेवणाचा लावते. मेन गोष्ट तिला लागलेली भूक आणि ती बोललेली मावशी मला दे करून, मी थोडं खाते करून. तर मी थोडं नको, आपलं रोजचं कसं आपण बनवतो आणि तू तसं खायचं तसं खा करून. तर इथे एका साईडला मी तिच्यासाठी ताट घेतलं, त्याच्या एका साईडला मी ठेचा, लोणचं, पान आणि कांदा आणि एका साईडला पापडसुद्धा आहे आणि हा वांगा आहे, वांग्याचं भरीत आहे. आता इथे एका साईडला मी ना 3 चपात्या देणार आहे. तर इथे हिच्यासाठी मी ताट रेडी केले आहे. आता ती खाऊन आम्हाला सांगेलच कसं झालं आहे. तर बघा तुम्ही पण या आमच्या स्टॉलमध्ये जेवायला. मी लवकरच ॲड्रेस सांगेल की मी कुठे स्टॉल लावते करून. तर बघा तुम्हाला आवडलं तर या प्रयत्न करा, माझी अशी इच्छा आहे तुम्ही यायला पाहिजे. आता आली घरी. मेन गोष्ट वाजले 3:15 आणि स्टॉल आमचा आम्ही बंद करून घरी आलो सुद्धा. आज सुद्धा आमचं जेवण सर्वात संपला. आज मेन गोष्ट व्हेज होता आणि मी काय काय होता ते तर मी शूट केले, कारण ना पाठीमागे ना बाजूला गाणे लागलेले होते, त्यामुळे बोलता आलं नाही मला. आणि आधी कसं सकाळी उठायचं फटाफट, मग तसंच मग जेवणाला लागायचं आणि जेवण झाल्या झाल्या तो 12च्या आधी स्टॉल लावायला लागतो. आणि मग त्याच्यानंतर मग असे गिऱ्हाईक येतात ना आमच्याकडे, मग काय सुचतच नाही काय करायचं आणि काय नाही करून. त्यामुळे मी तेच काही शूट करत नाही. खरं थोडे दिवस थांबा, मी कसं काय आम्ही जेवण बनवतो, कसं ते जाऊन घेऊन जातो आणि स्टॉल लावतो, आणि कसे गिऱ्हाईक आमच्याकडे येतात आणि छानपैकी आमच्या जेवणाची तारीफसुद्धा करतात, ते तुम्हाला लवकरच मी माझ्या ब्लॉगमध्ये दाखवेलच. तर चला आता आली, आज पण आमचं जेवण सर्व संपला आणि आता वाजले 3:15. तर कालचा ब्लॉग आणि आजचा ब्लॉग जॉईन करून मी आता हा ब्लॉग पाठवेलच. प्लीज तुम्ही हा ब्लॉग बघा, मला तसा वेळ भेटेल ना तशी मी ब्लॉग करत जाईल. आणि माझ्या ब्लॉगला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा. आणि मी कुठे स्टॉल उघडले ते सुद्धा मी माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगेलच लवकर. तर चला आता इथेच मी माझा ब्लॉग एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye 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 bye.